नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मी मारुती जाधव, ऊस विकास अधिकारी, डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र हो, आपण मागील दोन व्हिडिओ केले होते, बाळभरणी आणि मध्यम भरणी. आता हा ऊस लागवडीमधील महत्त्वाचा टप्पा आणि आंतरमशागतीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे मोठी भरणी, ऊसाची मोठी भरणी करणे. आणि या मोठी भरणी करण्यासाठी जी काही अवजारं लागतात किंवा तंत्रज्ञान लागतं ते आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओमध्ये काही कमी जास्त वाटत असेल तर कमेंटसुद्धा करा. शेतकरी मित्रो, मोठी बांधणी ही प्रामुख्यानं ऊस लागवडीपासून शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत करता येते आणि मध्यम बांधणीप्रमाणेच या बांधणीचा जो उद्देश असतो तो मुख्य उद्देश म्हणजे ऊसाची जी फुटव्याची संख्या आहे ती संख्या नियंत्रित करणे. आता ही मोठी बांधणी कधी करायची, तर मोठी बांधणी करते वेळेला ऊसाचे जो फुटवे असतात त्या फुटव्याला एक दोन तीन कांड्या तयार झालेल्या असतात आणि त्यावेळेला ऊसाच्या फुटव्याचं रूपांतर ऊसामध्ये व्हायला लागलेलं असतं, त्यावेळेला आपण ही मोठी बांधणी करावी. आणखी एक मापक, मोठी बांधणी करत असताना आपली जर साडेचार बाय दीड फुटाची सरी असेल, साडेचार फुटाची सरी आणि दीड फुटावर लागण असेल तर दहा फुटामधील ऊसांची म्हणजे फुटव्यांची संख्या ही पंचावन्न ते साठ हजार एवढी असावी. म्हणजे कारखान्याला ऊस जातेवेळी आपल्या एक एकरच्या शेतामधून चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस आपणाला कारखान्याला जाण्यायोग्य मिलेबल केन्स मिळतील. म्हणून तेवढीच संख्या आहे का आपण मोठी बांधणी करत असताना दहा फुटातील ऊसाची संख्या मोजावी कोंबांची आणि खात्री करावी आणि मगच मोठी बांधणी करण्याचा निर्णय घ्यावा. मोठी बांधणी ही मजुराकडून करता येते, बैलाच्या साहाय्याने करता येते, तसेच पॉवर टिलरच्या साहाय्याने सुद्धा मोठी बांधणी करता येते. पूर्वीच्या काळी ज्यावेळेला लहान सरी होती, म्हणजे अडीच तीन फुटाची सरी होती, त्यावेळेला मजुराकडून मुख्यत्वे ही मोठी बांधणी केली जायची. ऊस खांदणीचा कुदळी असायच्या आणि त्या कुदळीनं ही मोठी बांधणी केली जायची. त्यानंतर पहारीचा कुळव झाला आणि बैलाच्या साह्यानं तीन साडेतीन फुटाची सरीतली मोठी बांधणी करायला सुरुवात झाली. आणि ज्यावेळेला या सरीची रुंदी साडेचार पाच फूट अशी शेतकरी करायला लागले आणि मग हा पॉवर टिलरच्या साह्यानं ही मोठी बांधणी व्हायला लागली. पद्धत कोणतीही असू द्या, मोठी बांधणी करताना एकच केलं जातं की सरीचा वरंबा आणि वरंब्याची सरी हे केलं जातं. जो वरंबा आहे तो फोडला जातो आणि सरीच्या ठिकाणी त्याची माती लावली जाते. या मोठ्या भरणीमध्ये जो वरंब्याचा भाग आहे तो भुसभुशीत केला जातो आणि मातीची भर या ज्या ऊसाचे जे कोंब आहेत यांना मातीची भर लावली जाते आणि त्यामुळं या मोठ्या बांधणीचा फायदा काय होतो तर या ऊसाच्या कोंबांना भर लागल्यामुळं जी वाढ आहे कोंबांची ती अतिशय चांगल्या पद्धतीनं होते आणि भविष्यामध्ये हा ऊस चांगली भर लागलेला ऊस लोळत नाही. दुसरी गोष्ट, ही मशागत करत असताना तणाचं नियंत्रणसुद्धा चांगल्या पद्धतीनं करता येतं. त्याशिवाय जमीन भुसभुशीत झाल्यामुळं त्या ठिकाणी वापसा स्थिती म्हणजे हवा आणि पाणी याचं समप्रमाणात राहतं आणि त्या ठिकाणी जीवाणूंची वाढ ही चांगल्या पद्धतीनं होत असते आणि भविष्यामध्ये त्याचा उपयोग ऊस पिकाच्या वाढीसाठी चांगला होतो. तसंच ही भरणी करत असताना आपण खताचा डोस देतो. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघताय की या आपण जिथं चाललो आहे आता त्या ठिकाणी जर जमिनीवर बघितलं तर पांढरट असं खत टाकलेलं दिसतंय. तशा पद्धतीनं खताचा डोस दिला जातो आणि या खताचं कार्यक्षमता वाढते, कारण हे खत मुळाच्या सानिध्यात दिलं जातं आणि माती आड झाल्यामुळं याची कार्यक्षमता वाढते आणि ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीनं यामुळं होऊ शकते. अशा पद्धतीनं या मोठ्या भरणीचे अनेक फायदे आहेत. मोठी भरणी करत असताना सरीचा वरंबा आणि वरंब्याची सरी भक्कम पद्धतीनं की वरंबा तयार झाल्यामुळं पाण्याचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीनं भविष्यामध्ये करता येतं. पा ऊस पिकाला लागणारं पाणी आहे ते चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपणाला देता येतं. असे अनेक फायदे या मोठ्या भरणीचे आहेत. फक्त ही मोठी भरणी करत असताना काळजी एकच घ्यायला पाहिजे आणि ती काळजी म्हणजे आपण जे खत टाकतो, खताचा डोस देतो, तो या ठिकाणी बघता आपण की मध्ये टाकलेला आहे, तर हा डोस मध्ये न टाकता मुळाच्या सानिध्यामध्ये म्हणजेच बुड जे कोंब आहेत त्या कोंबाच्या बुंध्याजवळ सरीमध्ये टाकावा व भरणी करावी. कारण काय होतं की असा जर डोस टाकला आपण मध्ये तर तो पॉवर टिलरच्या साहाय्याने भरणी करत असताना माती उडवली जाते आणि ही माती खतासह माती ही उंच भरव्या म्हणजे म्हणजे वरंब्यामध्ये जाते आणि तो फूट सव्वा फुटाचा वरंबा असतो आणि ते खत बराच खत त्यातलं वाया जातं, पिकाला उपयोग होत नाही. दुसरी गोष्ट, ही भरणी करत असताना गव्हाण राहू नये याचीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे.
आता आपण प्रत्यक्षात ज्या ठिकाणी भरणी चाललेली आहे त्या ठिकाणी रायसिंग पाटील यांच्या वा वांगी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये ही पॉवर टिलरच्या साह्याने भरणी चाललेली आहे. हे दोन पॉवर टिलर या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये चाललेले आहेत. आपण आता जो बघितला प्लॉट तो त्यांचाच प्लॉट होता आणि आता या ठिकाणी भरणीचं काम चाललेलं आहे. आपण बघतोय की या ठिकाणी पॉवर टिलरच्या साह्याने जी वरंब्याची माती आहे ती सरीमध्ये दाबली जाते आणि एक चांगल्या पद्धतीनं मजबूत असा वरंबा तयार होतोय. फक्त आता या ठिकाणी त्यांनी अगोदर का म्हणजे कालच मजुरांच्या साह्याने या ठिकाणी खतांचा डोस दिलेला आहे. हा डोससुद्धा जेवढा आपण लागणीच्या वेळेला बेसल डोस देतो तेवढाच डोस या मोठ्या भरणीच्या वेळेला दिला जातो आणि ऊस लागवडीमध्ये हा चौथा रासायनिक खताचा डोस असतो आणि तो या पद्धतीमध्ये माती आड होतो आणि त्याचा उपयोगसुद्धा पिकाला चांगल्या पद्धतीनं होतो. आता जर आपण बघितलं तर हा जो आपण बाळभरणी किंवा मध्यम भरणीमध्ये बघितलं की पॉवर टिलर त्या ठिकाणी सरळ चालवला होता. या ठिकाणी मात्र पॉवर टिलर हा रिव्हर्स चालवला जातोय. बघा तुम्ही, दिसतोय तुम्हाला हा पॉवर टिलर रिव्हर्स चालवला जातोय. रिव्हर्स चालवल्यामुळं वरंब्याची जी माती आहे ती सरीमध्ये जाऊन चांगली चांगल्या पद्धतीनं मजबूत एक फूट सव्वा फुटाची भर या ठिकाणी आपणाला लागलेली दिसते आणि त्याचा फायदा ऊस लोळू नये म्हणून भविष्यामध्ये चांगला फायदा होतो. ऊसाला ऊसाला मजबूत असा आधार होतो, खतं माती आड होतात. हा एक फायदा मुख्यत्वे या भरणीमुळं, मोठ्या भरणीमुळं होतं. फक्त मी मगाशी सांगितलं तसं काळजी एक घेणं गरजेचं आहे की या ठिकाणी ऊसामध्ये गव्हाण राहू नये. गव्हाण जर राहिली तर त्याचा तोटा असा होतो की ऊस लवकर लोळतो आधार नसल्यामुळं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आपण ऊस हार्वेस्ट करतो, तोडतो, त्यावेळेला मजुरांना हा ऊस तोडता येत नाही. त्यामुळं ऊसाच्या ज्या खोडक्या आहेत चार सहा बोटं खोडक्या उंची राहतात आणि जी साखर आहे आणि ती साखर असलेला ऊस हा आपल्या शेतामध्येच एक दोन कांडी ऊस राहतो आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावर म्हणजे टनेजवर होतो. अशा ह्या दोन गोष्टी या मोठ्या भरणीमध्ये महत्त्वाच्या आहेत की ह्या चुका कधीही आपण करू नये. खत टाकताना हे मुळाच्या सानिध्यामध्येच म्हणजे सरीमध्ये टाकावं आणि ऊसाची भरणी करत असताना गव्हाण राहून देऊ नये. या दोन चुका आपण मुख्यत्वे करून या मोठ्या भरणीच्या ह्याच्यामध्ये करू नयेत. शेतकरी मित्र हो, ऊसाची उत्कृष्ट भरणी म्हणजे काय, तर ही अशा पद्धतीनं ऊसाची भरणी झाली पाहिजे. हा माझ्या स्वतःच्या शेतातील फोटो आहे. यामध्ये बघा तुम्ही की ऊसाचे जे फुटवे आहेत, कोंब आहेत, त्याच्यापासून बाजूला चार ते सहा इंच दोन्ही बाजूला अशा पद्धतीनं हा बेड तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं बेड तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी गव्हाण राहत नाही. आणि ज्यावेळेला आपण ऊस तोडतो त्यावेळेला मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जमिनीबरोबर ऊसाची तोडणी होते, त्यामुळं आपलं फारसं नुकसान होत नाही, खोडवा चांगला फुटतो अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट, ऊस लोळत नाही. हा बघा, हा जो फोटो आहे हा माझा स्वतःचा फोटो आहे चार वर्षापूर्वीचा. एवढा उंची ऊस वाढला तरी ऊस लोळलेला नव्हता. अशा पद्धतीनं याचा फायदा होतो. आणि ही अशा पद्धतीची भरणी कधी शक्य होते मित्रांनो, तर ज्यावेळेला आपण भरणी करत असताना रिवर्स शिंगल आऊत करतो, त्याच्यानंतर दुसरं जे आवत आहे ते त्याला रिझर घालून, म्हणजे पंख्याचा रिझर घालून या पद्धतीनं भर लावली तर अशा पद्धतीची भर होते आणि मगच हे सगळे फायदे आपणाला मिळू शकतात. म्हणून अशा पद्धतीनं आपण भर लावली पाहिजे आणि निश्चितपणानं अशा पद्धतीनं भर लावली तर हा अशा पद्धतीचा ऊस आपल्या शेतामध्ये तयार होतो आणि आपल्या उत्पादनामध्ये चांगली भरघोस वाढ होते. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या निमित्तानं माझ्या चॅनेलला भेट दिलीत त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. यापुढचा व्हिडिओ आपण बाळ बांधणी, मोठी बांधणी, मध्यम बांधणी या तिन्ही बांधणीचे जे खताचे डोस आहेत हे खताचे डोस द्यावेत अशा कमेंट आपल्या व्हिडिओला आलेल्या आहेत. त्यामुळे या खताचे डोस कसे असावेत, कोणते असावेत, कोणत्या वेळी द्यावेत यासंबंधीचा व्हिडिओ आपला पुढचा असेल. यापुढचे व्हिडिओ आपण पाहावेत एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.